नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात जगात काय काय सुरू आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. झारखंड इथे पहिल्या टप्प्यातलं इलेक्शन झालेलं आहे, म्हणजे हे झालं, वोटिंग झालेलं आहे. आता इलेक्शनचा रिझल्ट नंतरच लागेल. महाराष्ट्रामध्ये मात्र सर्व घमासान सुरू आहे. इथे अडाणी एका मोठ्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरेचं सरकार ज्यावेळेस पाडलं त्याच्यातले जे जे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व होते आणि हे पहिल्यांदा एक्सपोज झालेलं आहे की इथे इंडस्ट्रियलिस्ट लोक मोठमोठाले हे आधी इंडस्ट्रीज या सरकार बनवण्यात, घडवण्यात, पाडण्यात त्याच्यात त्यांचा मोठा हे असतो, असा वाटा असतो. हेच दिल्लीत दिसते तुम्हाला की पूर्णच्या पूर्ण बीजेपी अडाणीच्या भरोश्यावर चाललंय. म्हणजे खऱ्या अर्थानं प्रमुख कोण आहे, अडाणी आहे की मोदी आहे? म्हणजे सरकार कोण चालवत आहे? समजा जर हीच परिस्थिती असेल तर सर्वसामान्य माणसाला आजपर्यंत जी माहिती नव्हती ती माहिती झाली. आज जे काही इलेक्शनला मॅनिप्युलेशन करतात तर चीफ इलेक्शन कमिशन तो कोणाचा आहे, तर त्याच्यामुळे त्याचं त्याची संरक्षण हे ते सर्व करणं सरकारचं आहे. म्हणजे सरकारमध्ये ज्या ज्या पद्धतीच्या हे होतात, बदल होत असतात किंवा बदमाशी होत असते ती मात्र याच्यामध्ये मोठमोठाले लोक अधिकारी त्याच्यामध्ये सामील होताना दिसत आहेत. एक सुप्रीम कोर्टामध्ये आता जो काही प्रकार झाला, D Y Chandrachud chief justice यांनी ज्या पद्धतीचे वक्तव्य केलं त्याच्यामुळे अनेक लोक आता पुढे येऊन त्यांना सांगायला लागले आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दोन रिप झाल्याची दिसते, एक बीजेपी आणि प्रणालीत आणि काँग्रेसच्या फॉर्ममध्ये असणारे ज्युडिशियरीमध्ये पहिलेपासूनच होता, अनेक वर्षापासून मी माझा संबंध होता. त्याच्यामुळे निश्चितच मला माहिती आहे की तिथे दोन ग्रुप होते, एक बीजेपीला मानणारा आणि एक काँग्रेसला मानणारा. आता निश्चितच दोघांचा पाडद्यापैकी जजेसमध्येही डिव्हिजन होईल की कोण कोणाच्या याच्यामध्ये आहे. हे अत्यंत दुर्भाग्य आहे, असं होऊ नये. कारण ते ज्युडिशरीला आणि जे कोणते अधिकारी असतील ज्यांना सर्वांनी जे सरकारी पैशावरती जे हे होतात त्याच्यात त्यांनी पॉलिटिक्स खेळू नये, हा सर्वांचा महत्वाचा विषय आहे. आज बघूया अमेरिकेमधल्या ज्या घडामोडी झाल्या आणि तिथे मध्ये इलॉन मस्कच्या ला मोठ्या जी पदवी हे मिळालेलं आहे, एक असाइनमेंट मिळालेलं आहे की जून पंचवीसच्या आधी त्याला क्रिप्टो करन्सीवरती काम करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की क्रिप्टो करन्सी आपल्या भारतामध्ये पहिले दहा हजार रुपये वगैरे आम्ही विकत घेतलेले आहेत, आता त्याच्यात अठ्ठ्याण्णव यू एस डॉलर पर क्रिप्टो करन्सीचा जो रेट आहे त्याच्यामुळे आणि त्यांचा मोठा प्रकार सुरू आहे की जगामध्ये जे काही असेल क्रिप्टो करन्सीच्या मार्फत आपण सर्व चलनात आणलं पाहिजे. त्याच्यामुळे एक होईल की प्रत्येक जण आपला जर क्रिप्टो करन्सीचा जर अकाउंट त्यांनी ओपन केलं तर त्यांना सर्वच्या सर्व युनिक नंबर मिळेल आणि त्याला कोणत्याही बँकेच्या त्याच्यात जाण्याची गरज नाही, कारण बँका दरवेळेस केवायसी करा, हे करा, आणि तुमचाच पैसा तुमच्या त्यांच्याजवळ असताना ज्या पद्धतीची अरेरावी करतात त्याच्यामुळे निश्चितच अनेक लोक कंटाळलेले आहेत. आणि निश्चितच ज्यावेळेस तुमचा पैसा क्रिप्टो करन्सीमध्ये जाईल आणि जर त्याला गव्हर्नमेंट रेग्युलराईज करेल तर त्याचा फार मोठ्या प्रमाणात फरक पडेल. आताही गव्हर्नमेंट क्रिप्टो करन्सीमध्ये तुमचं इन्व्हॉल्वमेंट असते, परंतु ज्यावेळेस त्याच्याशी मुवमेंट होतात, जे तुम्ही विड्रॉल असतात त्याच्यामध्ये चाळीस टक्के त्याच्यावरती हे आहे, टॅक्स आहे, तो टॅक्स हे लोक कमी करतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये जे आज आज काय होते, सर्व बँकांचा पैसा हे दोन चार लोक जे इंडस्ट्रियालिस्ट तेच लोक वापरतात आणि बाकी साम-, सर्वसामान्य माणसांना तो मिळत नाही. निश्चितच सर्व लोक आज कंटाळलेले आहेत आणि त्याच्यामुळे या जगामध्ये मोठी हे होईल, क्रांती होण्याची शक्यता आज दिसत आहे. मी माझा पर्सनल संबंध आणि पर्सनल एक अनुभव सांगतो. मी ज्यावेळेस गॅट ॲग्रीमेंट आणि ज्यावेळेस आमचा करार झाला होता आपल्या देशाचा आणि वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन सोबत, आणि डंकेल प्रस्ताव आपल्या देशात मला असं वाटते की एटी टू एटी एटी फोरची बाब असेल, आणि त्यावेळेस तिथे वाजपेयी सरकार होतं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की आजचा देश आमच्यातला काळा दिवस आहे. म्हणजेच कसं की त्यांनी जे आपल्या याच्यामधली जी इकॉनॉमी होती ती पूर्णपणे बंद करून ठेवलेली होती. परंतु आता अनेक विदेशातल्या अनेक इन्शुरन्स कंपन्या, बँकिंग सेक्टर, मोठमोठ्या ज्या कंपन्या आल्या त्याच्यामुळे त्यांचा विस्तार इतक्या मोठ्या प्रमाणात झाल्या. आज हजारो टाईपचे व्हेकल्स आले, हजारो टाईपची टेक्नॉलॉजी आली. जपानमधनं असो की चायनामधनं छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला थ्रो अवे प्राइसमध्ये मिळायला लागल्या. त्याच्यामुळे आपल्या देशात मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन झालेलं आहे, जे की आधी शक्य नव्हतं. आता प्रत्येक कंपनीला सव्वीस पर्सेंट पर्यंत घेण्याचं आलेलं आहे, ती आता लिमिट पन्नास पर्सेंट पर्यंत आलंय. मला मी माझा त्याच्यावरती बऱ्यापैकी अभ्यास आहे. त्यावेळेस मी एकटाच माणूस होतो नागपुरात, अनेक लोक होते, दोन चार लोक, ते सातत्यानं आम्ही त्याच्यावरती त्याचा प्रचार करत होतो की आज जगात फार मोठी क्रांती झालेली आहे, अनेक प्रायव्हेट कंपन्या आलेल्या आहेत. आज तुमच्या मीडियामध्ये वाटेल तशा गोष्टी आज तुम्हाला ऐकायला मिळतात, तुम्ही फॉरवर्ड करू शकता. ट्विटर आज एनॉर्मस, आज एवढा मोठा तो एलॉन मस्क पूर्ण ट्विटर हँडल करतो, युट्यूब हँडल करतो. आज तुम्हाला गव्हर्नमेंटचं काही त्याच्यावरती बंधन नाही, कारण त्यांच्याशी ऑलरेडी करार झालेले आहेत आणि कोणाच्या बापाला त्या घाबरत नाही. त्याच्यामुळे आमचा प्रचार माध्यम असो की आमचा आज आमचे युट्यूब चॅनल जे चालून राहिलेले आहेत ते सर्वच्या सर्व विदेशी कंपन्या इथे आल्यामुळे ते शक्य आहे आणि हा प्रचार पुन्हा आज न उद्या मोठ्या प्रमाणामध्ये होईल अशी मला आशा आहे. बघू द्या आता आपण रोजप्रमाणे आम्ही बुद्ध या सिरियल मधनं रोज एक कुठे ना कुठे क्लिप दाखवत होतो. काल तथागत भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालंय. आता आम्ही विचार केलेला आहे की वेगवेगळ्या लोकांनी बुद्धावरती जे छोटे छोटे त्यांच्या क्लिप्स बनवलेले आहेत, जे त्यांच्यावरती उद्गार आहेत, त्याच्यात त्या क्लिप जास्तीत जास्त चार ते पाच मिनिटाच्या आम्ही लोकांना दाखवणार, जेणेकरून तुम्हा लोकांना वेगवेगळ्या लोकांनी, अमेरिकन्स असो, ब्रिटिशर्स असो, जे ज्या या इतिहासामध्ये जे जे काही चांगले लोक असतील, ज्यांचं नाव आहे त्या त्या लोकांनी त्याच्यावरती काय काय बोलला त्याच्यावरती आज आम्ही सुरुवात करतो. आज पहिल्या पहिल्या याच्यात एपिसोडमध्ये बघूया आपण हा एपिसोड.
बुद्ध पुरुषों के साथ पुराण कथाएं क्यों जुड़ जाती हैं, कृपा करके समझाइए।
महत्वपूर्ण है। सभी बुद्ध पुरुषों के साथ पुराण कथाएं जुड़ जाती। कारण है, पहली बात, बुद्ध पुरुषों के जीवन से अगर हम कथाओं को अलग कर लें तो बचता क्या है? कोरा खाका बचता है। बुद्ध कब पैदा हुए, किस तारीख को पैदा हुए, किस घर में पैदा हुए, लेकिन इसको जानने से क्या होगा? पहली तारीख को पैदा हुए कि दूसरी तारीख को पैदा हुए कि तीसरी तारीख को पैदा हुए, इससे क्या अंतर पड़ता है? कभी पैदा हुए, इससे क्या अंतर पड़ता है? कब मरे, इससे क्या अंतर पड़ता है? बुद्ध पुरुषों का मूल्य तो कुछ ऐसी चीज से है जो न कभी पैदा हुई और न कभी मरी। जो पैदा हुआ और मरा वो तो देह थी, वो तो रूप था। उसके संबंध में हिसाब रखने से कुछ भी सार नहीं है। वो तो गौण है, आसार है। उस आसार पर ध्यान देता है इतिहास। पुराण पकड़ता है सार को। पुराण यह फिक्र नहीं करता बुद्ध कब पैदा हुए, पुराण यह फिक्र करता है कि बुद्धत्व क्या है। पुराण अखबार नहीं है, घटनाओं की चिंता नहीं करता, घटनाओं के पीछे अंदर छिपी आभा को पकड़ता है। दोनों में बड़ा फर्क है, दोनों पकड़ने के बिल्कुल अलग ढंग है। बुद्धत्व क्या है यह एक बात है, और गौतम बुद्ध कौन है यह बिल्कुल दूसरी बात है। गौतम बुद्ध इतिहास के अंग हो जाएंगे, लेकिन इतिहास में तुम क्या पाओगे? छोटी सी टिप्पणी कि गौतम बुद्ध नाम का बेटा शुद्धोधन नाम के राजा के घर पैदा हुआ, मां का नाम यह था, इतनी उम्र में घर छोड़ के चला गया। फिर इतनी उम्र में लोग कहते हैं कि ज्ञानी हो गया, फिर इतनी उम्र में प्रचार करने लगा, लोगों को समझाने लगा, फिर अस्सी साल की उम्र में मर गया। यह ऊपरी ढांचा है, यह असली बात नहीं है। यह तो बहुत रेखा चित्र जैसा हुआ, इसमें मांस मज्जा बिल्कुल नहीं है। मांस मज्जा तो बड़ी और बात है। उस रात जब बुद्ध ने अपना महल छोड़ा तो बुद्ध के भीतर क्या हुआ? महल छोड़ा यह बाहर की घटना है, यह इतिहास में आ जाएगी, लेकिन महल छोड़ते वक्त बुद्ध की चेतना में कैसे तूफान उठे, कोई इतिहास उन्हें अंकित नहीं कर सकता। कैसा आंदोलन उठा, उठा होगा आंदोलन। सुंदरतम पत्नी को छोड़कर जाते थे, अभी अभी पैदा हुए बेटे को छोड़कर जाते थे। कैसा तूफान उठा।
छोड़कर जब गए, आखिरी बार मन हुआ कि जाके एक दफा और देख लें, कम से कम बेटे को देख लें, फिर दोबारा तो देखने मिले ना मिले। बेटा मां के आंचल में छिपा हुआ सो रहा था, करबट लिए यशोधरा सोई है। बुद्ध को मन हुआ कि आंचल उठा के बेटे का मुंह देख ले। फिर सोच के रुक गए कि अगर आंचल उठाया कहीं यशोधरा जग गई तो फिर मैं जा सकूंगा या ना जा सकूंगा। कहीं यशोधरा रोने लगी, चीखने चिल्लाने लगी, तो मैं जा सकूंगा या ना जा सकूंगा। तो बिना आहट किए चुपचाप लौट गए द्वार से। अब यह बात घटी कि नहीं, यह बात महत्वपूर्ण नहीं है, मगर यह बात घटनी चाहिए। इस फर्क को समझना। इतिहास कहेगा कि हम तो इसे तब लिखेंगे जब यह घटी हो। पुराण कहेगा यह घटी या नहीं घटी यह बात तो बिल्कुल अर्थहीन है, लेकिन यह घटनी चाहिए। फर्क समझ रहे हो? घटनी चाहिए। जिस स्त्री को प्रेम किया, जिस स्त्री से बच्चा पैदा हुआ, तुम्हारा बेटा पैदा हुआ, उसके द्वार तक न जाओगे। बुद्ध गए कि नहीं यह बात जरा भी महत्वपूर्ण नहीं, मगर जाना चाहिए। मनुष्य का स्वभाव है कि जाएगा। यह मनुष्य के स्वभाव का लक्षण है कि जाएगा। बेटे को तो देख लें, फिर दुविधा खड़ी हुई होगी, हुई या नहीं ख्याल रखना महत्वपूर्ण नहीं है। हो सकता है बुद्ध चुपचाप भाग गए हों, गए ही ना हो वहां। नहीं, लेकिन मुझे भी लगता है पुराण महत्वपूर्ण है। बुद्ध को ले गया पुराण वहां। ये सभी मनुष्य के भीतर घटेगा। तुम थोड़ा सोचो, एक रात आधी रात तुम घर छोड़कर जाने लगे, अपनी पत्नी को एक बार ना देख लेना चाहोगे, जिसे इतना चाहा, जिसे सारी चाहत दी? अपने बेटे पर एक दफा हाथ ना फेर लेना चाहोगे? यह बिल्कुल स्वाभाविक है, यह मनोवैज्ञानिक है, ऐतिहासिक है या नहीं इससे कुछ अर्थ नहीं। तो जिसने यह बात लिखी वो मनुष्य के मन को समझ के लिख रहा है। हो सकता है बुद्ध जिद्दी किस्म के आदमी रहे हों और चले गए हों, लेकिन बात जचेगी नहीं। अगर ऐसा लिखा जाए कि बुद्ध चुपचाप उठे और चल दिए, लौट के भी न देखा, तो यह बात मानवीय नहीं है, अमानवीय हो जाती। आदमी तो लौट लौट के देखेगा, पछताएगा, सोचेगा हजार बार, लौट लौट आएगा, जाके भी लौट लौट आएगा। फिर कथा कहती, चलो यह भी बात समझ में आ जाती कि शायद हुई भी हो, ऐतिहासिक भी हो सकती है।
जब बुद्ध अपने रथ पर सवार होकर चलने लगे तो उनके घोड़े की टापें इतने जोर से पड़ती हैं कि सारा नगर जग जाएगा। राजा का घोड़ा, राजा के घोड़े, राजा का रथ, घोड़े की टापें, वो श्रेष्ठतम घोड़े थे उस समय के। उनकी टापें इतने जोर से पड़ेंगी कि सारा गांव जाग जाएगा, अड़चन हो जाएगी। पुराण कहता है देवताओं को लगा कि कहीं लोग जाग गए तो बुद्ध का ये जो महा अभिनिष्क्रमण है रुक जाएगा। देवताओं को लगा, देवता प्रतीक है शुभ का, जैसे शैतान प्रतीक है अशुभ का। कोई देवता कहीं है ऐसा नहीं है, लेकिन देवता प्रतीक है शुभ का। इस अस्तित्व को भी शुभ को बचाने की आकांक्षा होती है, होनी चाहिए, ऐसा पुराण कहता है। तो देवताओं को लगा कि घोड़ों की टाप से तो बुद्ध का जाना ना रुक जाए। बुद्ध का जाना रुका तो अनंत अनंत काल में कभी कोई बुद्ध होता है वो महाघटना रुक जाएगी। अगर बुद्ध बुद्ध ना हुए तो करोड़ों लोग जो उनके पीछे चल के बुद्धत्व की यात्रा करते वो वंचित रह जाएंगे। तो अस्तित्व में जो शुभ का तत्व है उसने तत्क्षण इंतजाम किया। उसने बड़े बड़े कमल के फूल बिछा दिए, घोड़ों के पैर कमल के फूलों पर पड़ने लगे, उनकी चोट गांव में किसी को सुनाई न पड़ी। अब यह हुआ ऐसा तो नहीं कहा जा सकता, मगर ऐसा होना चाहिए, यह हमारी आकांक्षा है। पुराण मनुष्य की उदात्त आकांक्षा है। पुराण यह कह रहा है यह अस्तित्व हमारे प्रति उपेक्षापूर्ण नहीं हो सकता। जब तुम शुभ करोगे तो अनंत शक्तियां तुम्हारा साथ देंगी। इस बात को प्रतीक में रख दिया। जब तुम बुरा करोगे तब तुम अकेले, जब तुम भला करोगे तो सारा अस्तित्व तुम्हारा साथ देगा। होना भी ऐसा ही चाहिए, होना भी ऐसा ही चाहिए, नहीं तो फिर अस्तित्व का अर्थ हुआ कि वो तटस्थ है, उसे हमारे जीवन से कुछ लेना देना नहीं है।
आज नेहमीप्रमाणे आज बहुजन सौरभचा सुद्धा आज आम्ही आढावा घेऊया. आज बहुजन सौरभ फ्रायडे पंधरा नोव्हेंबर, ते भारताचे पंतप्रधान पण मोदी गुजरातचे गुजरातचे पंतप्रधान सारखे वागतात. अत्यंत त्यांची संकुचित भावना, शिक्षण नसल्याचा अभाव आणि आर एस एस मध्ये <coughs> किती सुशिक्षित लोक आहेत ते सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे जरी त्यांच्यासोबत मोठमोठाले लोक असतील परंतु असं वैचारिक थॉट नाही, फक्त हिंदू मुसलमानाच्या ह्याच्यामध्ये लढाया लढवायच्या आणि त्याच्याशी आपला फायदा करून घेण्याचा एवढाच त्यांचा प्रकल्प आहे. अपक्ष उमेदवारी अधिकाऱ्यांचा अधिकाऱ्याला मारहाण, एक जयपूरची बातमी आहे. मतदान जनजागृती बाईक रॅलीत रविवारी एक गव्हर्नमेंट लेवलवरती संविधानाच्या याच्यातनं सर्व लोकांना जास्तीत जास्त मतदान करा याच्यासाठी सर्व लोकांची एक रॅली निघाली निघाली निघणार आहे.
डोळ्यावर शस्त्रक्रिया न करताच हॉस्पिटलमध्ये पंच्याऐंशी पंचेचाळीस हजार उक उकलले. त्याच्या शेजारी महाराष्ट्र राज्य पहिल्या निवडणुकीत राज्यात किती मतदान होते याच्यावरती बातमी नागपूरची. उद्धव ठाकरे आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या या नेत्यांच्या सामानात तपास, नेत्यांच्या झाडा झाडाझडतीचे सर्व पक्षीय नेते नेते हैराण. त्याच्यामुळे अनेक लोकांना इव्हन उद्धव ठाकरेंनी तर तिथेच म्हटलं की त्यांचा व्हिडिओ केला, व्हायरल केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मोदीचा आता झळती घ्या, शहाची झळती घ्या आणि मला दाखवा की तुमच्यात किती ताकद आहे ती. त्याच्याच खाली आज बघूया महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाचे मुद्दे, लखनौची बातमी आहे. त्याच्यामध्ये जे फालतू हिंदुत्वाचा मुद्दा, त्याच्यानंतर तिथे अनेक ज्या गोष्टी आहेत त्या हिंदी बेल्टमधून आलेल्या, त्या इथे अनेक लोकांनी त्यांना त्याचा विरोध केल्याचं तुम्हाला दिसते. बीजेपीच्या मित्रपक्षांनीच त्याच्यात त्याचा विरोध केल्याचं तुम्हाला माहिती आहे. आज आमच्या ह्याच्यामध्ये स्मृती, आमच्या फॅमिलीतले स्मृतिशेष प्रशांत दुपटे यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्याच्या दुसरी पहिलीच आहे आणि त्याच्यामुळे आम्ही DAINIK BAHUJAN SAURABH आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत त्यांच्यासोबतच आहोत. वंचित बहुजन आघाडीची मुरलीधर काशीनाथ मेश्राम याची एक जाहिरात आहे. ड्रॅगन पॅलेस टेम्पल याची एक जाहिरात आहे. त्यांना पंचवीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत. भवतु सब मंगलम. आज सुलेखा कुंभारे यांच्याकडे यांच्या ड्रॅगन पॅलेसला मोठा कार्यक्रम आहे. त्याच्यात जपानचे अनेक लोक आहेत. अशा रीतीने आज वंदनाताई भगत या आमच्याशी जोडलेले आहेत, त्यांची ती मोठी जाहिरात दिलेली आहे त्यांनी. आज पाच चार वरती बघूया, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करावे, आंचल गोयल, नागपूरची बातमी आहे. सर्व स्तरावरती त्याच्यावरती चिंता व्यक्त करण्यात येत आहे की याच्यात आता आपण प्रदूषणावरती लक्ष दिलं पाहिजे. स्वतंत्र मजदूर युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं प्रबोधन प्रशिक्षण शिबिर, जे जे कोणी महाराष्ट्रात बांधकाम विभागात जे कोणी कर्मचारी काम करतायत किंवा लेबरर्स काम करतायत त्यांच्यासाठी त्यांचं प्रबोधन झालं पाहिजे, त्यांच्या हेल्थच्या बाबतीत झालं पाहिजे, अशा रीतीची ती बातमी आहे. बार्टीतर्फे आद्य क्रांती गुरु लहुजी साळवे यांची जयंती उत्साहात साजरी, नागपूरची बातमी आम्ही घेतलेली आहे. साहित्याचा सौंदर्यबोध या या ग्रंथाचे दुबईत प्रकाशन, नागपूरमध्ये डॉक्टर प्राध्यापक सुनंदा बोरकर जुलमे यांच्या साहित्याचा इथे मोठा एक हे झाला आहे. आमच्या दैनिक DAINIK BAHUJAN SAURABHच्या अनेक जुडलेले लोक तिथे आज या कार्यक्रमाला हजर आहेत. कठीण चिवर पुण्य महोत्सव उत्साहाला साजरा, कामठीतल्या ड्रॅगन पॅलेसची ती बातमी आम्ही घेतलेली आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा महा महावितरणाचे अभिनंदन. उत्तर नागपुरात जनसंपर्काचा भर. मी शिवछत्रपती किल्ले स्पर्धा दोन हजार चोवीस. डॉक्टर जान्हवी आनंदराव गोडे खडगे यांचा आचार्य पदवीनी बहाल झालेला आहे. नागपूरची बातमी आहे. संपूर्ण नागपूर जिल्ह्यात राबविणार राष्ट्रीय दंत दंतनाशक मोहीम दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस पासून. नागपूरचे मुख्य कार्यकारी सीईओ यांनी जिल्हा परिषदला असं सांगितलं आहे की आम्ही राष्ट्रीय दंतनाशक मोहीम सर्व पूर्ण संपूर्ण नागपुरात आम्ही राबवणार आहोत. DAINIK BAHUJAN SAURABH भविष्यात आठ पानाचा होईल. आज आमचे DAINIK BAHUJAN SAURABHचे डायरेक्टर व आमच्या फॅमिलीतले एक मेंबर नारा सुटे साहेब, नामदेव सुटे हे सातत्यानं आम्हाला हेल्प करत असतात आणि त्यांनी आशा वर्तविली की ते जास्तीत जास्त आता आठ आठ पानाचा पेपर होण्याची गरज आहे. आज आमचे गवईंसोबत अरे रासू गवईंचे ते आयुष्यभर त्यांच्यासोबत राहिले, त्यांचे पर्सनल सेक्रेटरी म्हणून त्यांची ओळख नागपुरात आहे आणि सध्या ते स्मारक समितीच्या सदस्यपदी सुद्धा आहेत. त्यांचं काम फार मोठं आहे. आज पान दोन वरती बघूया महाराष्ट्राचा निकाल काय असेल. आज अनेक लोकांनी तर्क तर्क लावलेले आहे, परंतु आमचा एक तर्क असा आहे की यावेळेस ज्या पद्धतीचं अमेरिकेचं झालं आहे आणि एलन मस्कने ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही पहिले ईव्हीएम बंद करा, जर त्याचा इफेक्ट जर या इलेक्शनमध्ये जर झाला तर निश्चितच बीजेपी पूर्णपणे भुईसपाट होण्याशिवाय राहणार नाही. आज टायटल आहे तुमचा आमचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला बदला म्हणजे तुमचे आयुष्य सुद्धा बदलेल. वेळेनुसार तुमचे विचार बदलले पाहिजे, हा संदेश आहे. आज उलगुलान ते संविधान एका नवनिर्माण पर्वाचा प्रवाह, डॉक्टर विनायक तुम तुमराम यांचा हा लेख एक आदिवासींनी ज्या पद्धतीने या देशाच्या याच्यासाठी जे बलिदान केलेलं आहे त्याच्यावरती आधारित हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. वंचित जनतेने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपाला बळ देणे राजकीय शहाणपणाचे नाही. आज वंचितच्या मागे जर तुम्ही लागला तर निश्चितच आणि बीएसपी हे लोक फक्त बीजेपीला मदत करण्याचं, यांच्या सुनील खोब्रागडे यांची मुलाखत आहे. अशा रीतीने त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या लेखासोबत आज आमचा सुद्धा विचार तोच आहे. स्वयंभू ऊर्जेचा स्रोत श्री हिच्यावरती आज माधुरी गायधनी दुपटे यांनी लिहिलेले आहे. छाया जगदीप शहाणे हिचं लिखाण आहे आणि या माधुरी दुपटेच्या याच्यात असतात, त्या त्यांच्या कॉलममध्ये असतात. आई आईच असते, तिला माहिती असते ती लेक लेकराला केव्हा काय हवे आहे व ते कसे द्यायचे, त्यासाठी आपल्याला उपवास करण्याची देखील गरज गरज असते. ती जग जगजननी या सृष्टीने निर्माण निर्माती आहे. तिला केवळ तुम्ही मनापासून हाक मारा, ती तुमच्यासाठी धावत आल्याशिवाय राहणार नाही. फार सुंदर शब्द ताईचे आहेत. कुंदा मंदाकिनी काकडे हिचा लेख ओल्या सांजवेळी एक सुंदरशी कथा तिने नॅरेट केलेली आहे, सुंदर आहे. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे, ज्या तुम्हाला तुमची श्रीमंती मोजण्याची असेल तर नोटा मोजून नका, कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसता पुसायला किती जण येतात ते मोजा, त्याला जास्त महत्वाचं आहे. फार अत्यंत सुंदर असे शब्द आहेत. वर्तुळ परिषद न न मागता बिनशर्त महाविकास अधिकाऱ्याला समर्थन, गुलामगिरीचे लक्षण, अत्यंत चुकीचं संवेदन आहे. लक्ष्मण बोरकर याच्याशी आम्ही सहमत नाही, कारण असं आहे आजची परिस्थिती पाहून, कारण आमच्या आपसापसामध्ये डिव्हिजन झाल्यामुळे युपी मधली जी परिस्थिती आज जी संपूर्ण बीजेपी आज सत्तेवरती आहे, त्याच्यामुळे एकमेव त्याचा जबाबदार असली ते बीएसपी आहे. आणि ज्या पद्धतीने संपूर्ण आपलं पूर्ण आयुष्य त्यांनी बीजेपीच्या पायावरती लोटांगण घातलेले, त्याच्यामुळे जिकडे तिकडे अशा पद्धतीचा प्रकार होऊ नये. अनेकदा प्रकाश आंबेडकरवरती हेच लावलेले, त्याच्यामुळे अपक्ष आणि हे जे करणारे लोक आहेत ते जास्तीत जास्त आपले मत खाऊन बीजेपीला कसं मदत होईल याच्यासाठी ते सातत्यानं मदतगार ठरतात. आज त्याच्याच बाजूला वैचारिकतेचा संघर्ष, अत्यंत महत्वाचा लेख शैलेश तायडे यांचा वाचनीय आहे. बुद्धाचा धम्म निराशावादी आहे का खरोखर? बुद्ध बुद्धाला शेवटी विचारतात की बुद्ध म्हणतात की सर्व काही तुमच्याच मनात निर्माण होत असते आणि तो कसं काय ते म्हणतील. आज जगाने त्याला एक्सेप्ट केलेलं आहे. आज जगात मोठ्या प्रमाणामध्ये एवढा मोठा तो धम्म सर्वीकडे पसरलेला आहे, त्यांनी आपली स्वतःची उन्नती केलेली आहे, तो निराशावादी कसा काय राहू शकेल? त्याच्यावरती असणारा आर के जुमळे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक याच्यावरती विनय निमजे लिमये याचा एक सुंदरसा एक लेख आहे, वाचताना फार हसायला येते की शेपूट माणसाला किती महत्वाचं आहे आणि जर माणसाला शेपूट असायला पाहिजे, त्यांचं असे म्हणणं आहे की माणसाला शेपूट असतं तर आपण किती चांगलं झालं असतं, म्हणजे आपण कपडे बिपडे काही घालायची गरजच नव्हती, त्या शेपटामुळे तळलं असतं किंवा काय असून झालं असतं. त्याच्यावरती आज अनेक ठिकाणी त्या शेपटाचे प्राण्यांना काय काय फायदे होतात अशा रीतीने हा लिहिलेला आहे. अत्यंत चांगला लेख आहे, वाचायला आनंद वाटेल. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मला वाटतंय की तुम्ही लोक आमच्या या सर्व प्रवासामध्ये सहभागी व्हाल, जास्तीत जास्त लोकांना DAINIK BAHUJAN SAURABHचा आस्वाद घेण्यासाठी प्रोत्साहित कराल, एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.